तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील म्हसा या गावात म्हसोबाच्या यात्रेला. तर मित्रांनो, 200 वर्षापूर्वीची परंपरा आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बैल बाजार. हे पूर्ण तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेन. तर कुठंच जाऊ नका, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला, आता वाजले सकाळचे 6 वाजता निघलो आम्ही. आम्हाला जवळजवळ 1.5 ते 2 तास लागतील जायला. आमच्या इथून भिवंडीवरून जवळजवळ 45 किलोमीटर आहे आणि मुरबाडपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. तर चला, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला मग गाईज, आता CNG टाकून घेता जरा, मग निघतो आपल्या प्रवासाला.
आम्हाला पण.
मस्त आपल्या गाडीने जायचा मस्त एकदम. हे बघ, यांना बाईकवर जायची परिस्थिती आली.
बाईकवर जातो.
अशा तऱ्हेने आपण मुरबाडला पोहोचलो. तर इथून आपल्याला फक्त 10 किलोमीटर आहे, म्हणजे 10 ते 15 मिनिटं लागतील आपल्याला पोहोचायला. चला मग जॉईंट राहा. चला मित्रांनो, फक्त 2 मिनिटांनी दर्शन झालं आपला. काहीच गर्दी नाही खरं तर उद्यापासून चालू होणार आहे. त्यांना लवकर यायचं होता, बैल बाजार बघायचा आहे ना, म्हणून लवकर आल्या. पण गर्दी काही नाही, मजा नाही आहे. बघू आता वाढते का गर्दी थोड्या वेळाने. तर गाईज किती मोठा आहे बघा बाबा.
30, 31, 30.
अक्षय भाऊ, एक फेरी 10,000 रुपये.
मोठा वाटतो भाऊ मला. मागचा मोठा वाटतो ना.
तर गाईज बघा, मागच्या वेळेस आपण आलेलो तेव्हा सगळा चालू होता, यावेळी सगळा बंद आहे. आपण लवकर आल्यावर मजा नाही आएंगी इस बार अपने को. जास्तीत जास्त बैला बघायला भेटतील आपल्याला. आणि आकाशी पाळण्यावाला एक फेरीला 10,000 रुपये कमवणार. अक्षय भाऊने कॅल्क्युलेशन करून बघलं सगळं.
10,000 रुपये भाई, वन टाइम.
वन टाइम 10,000. काय गाड्या घेता फोर व्हीलर घ्या आकाशी पाळणं. आमचा पवन आता MT विकणार आहे ना, आकाशी पाळणं घेणार आहे. केस पिकले त्याचं MT चालू चालू नाही बघा. तर गाईज आपण किती लवकर आलो बघा. अजून पाळणं पण यावेळी जॉईन नाही केलं, आवर लवकर आल्यावर. ए टायमिंग आपला गलत झाला, टायमिंग चुकला यायचा.
जेवढा तुम्हाला दाखवायला भेटेल तेवढा दाखवायचा प्रयत्न करू. थोड्या टायमाने सगळी दुकानं पण ओपन होतील. नाश्ता करू, जेवू ना, मग तुम्हाला सगळं एक्सप्लोर करू. पुरा मार्केट, बैल बाजार सगळा बघत राहा. मग जुडे रो, किधर मत जाओ. तर काय जाता वाजल्या सकाळचं जवळजवळ 8 वाजून गेले, 8:30 वाजल्या. 8:30 वाजता यावेळी काठ्या बघायला आल्या. अक्षय काय बोलशील तू आहे ना? पवन नाराज आहे आमचा, नेट चालत नाही, स्नॅप टाकत आहे त्याला. काय करू शकत नाही पवन, आपण आता गपचूप राहा.
व्हिडिओ काढ.
तर चला गाईज, मग आता आम्ही अंडी घ्यायला आलो. सकाळी भुर्जी पाव खायचा विचार आहे आमचा.
सगळं आणलं.
10 अंडी घेतला बघ भाई यावेळी.
आठव जरा पाहिजे. हा मटन मसाला दे.
मटन घ्या आणि मसाला नाव घेऊ. तर चला गाईज, आम्ही चुलीवर आता भुर्जी बनवणार आहोत. सकाळीच भुर्जी पाव खाणार आहोत आम्ही.
आणि याच्या पाणी टाक बस.
भुर्जी पाव, अजून काय भुर्जी चपाती.
कोटी माती टाकली अशी झाला.
टोप एकदम सेफ साठी काम करीत लावले आम्ही. तुम्हाला नवीन नवीन अनुभव बघायला भेटेल आमच्या ब्लॉग मध्ये आमचं. तर तुम्ही पण कधी कुठे गेले तर असं करत जा, नाही तर टोप खराब होल. आमचा पवन अजून नाराज आहे का तर नेट चालत नाही, स्नॅप टाकत आहे त्याला. तर गाईज बघू शकता, झाली आमची पेटली आग. कधी बसून जाम एफर्ट लावला आम्ही. या अंडी हे देख सकते हो, 9 अंड्यांची भुर्जी बनवायची आहे. खरं बाईने वेगळाच काहीतरी करत लावले.
हा, ते मिरच्या तरी मिरच्या का मिरच्या
हो वाव, किती भारी दिसतं बघा, किती भारी लागेल.
वरायला तुझे.
तुम्ही आता विचार करा फक्त. बघा अक्षय बघ बघ वाटतं, केवढं भारी वाटतं बघ आतमध्ये.
ए बांध.
बघा अंडा फोडण्याचे निंजा टेक्निक आणले बघा, दगडा फोडतोय रे एक याच्यानंच. चलो जान दे अंदर. तुम्हाला सगळे अँगलचे दाखवत आहो.
बस का? बस पुढं.
वा वा,
ते स्कॉच.
पाव पण तयारला लागले आणि आपली भुर्जी अशा तऱ्हेने खूप भारी झालेली आहे. चुलीवरची भुर्जी आफ्टर लॉंग टाइम मी खाली नव्हती,
नाही थांब, कच्चे आहेत. कच्चे टाकून बघ.
ते आमच्या यश प्रयत्नाने आम्हाला खायला भेटेल.
थांब जरा एक मिनिट थांब, होऊन दे, थांब ना.
वा वा, नाईस.
तर चला मित्रांनो, अशी तऱ्हेने नाश्ता वगैरे करून झाला आमचा. नाश्ता करताना काही शॉर्ट घ्यायला भेटले नाही आपल्याला. अजून बाकी आहे दुपारचं जेवण. आता आपण चाललो मार्केटमध्ये, दुपारच्या जेवणाची काहीतरी सोय करू, जेवायला आणू, मस्त जेवू आणि परत एकदा जाऊ मार्केटमध्ये. तुम्हाला पूर्ण एक्सप्लोअर करेन आज मी. आणि पब्लिक आता थोडी थोडी वाढत चालले, तर जॉईन राहा. तर गाईज बघा, बैलांची झाली सुरुवात. आता आपण चाललोय बैल बाजाराकडून. तसं जाऊ आपण आणि दुपारच्या जेवणाची भाजीला काहीतरी घेऊ. तर चला बैल बाजार आपण पहिले.
अजून 2-3 दिवस भेटतील. तुम्हाला यायचं असेल तर लवकर येऊन बघा.
भाऊनी पाक घेतलेले, लग्नानंतर ते त्याच्याच घालून बांधण्यात येईल असं मला तरी वाटतं.
तर मित्रांनो, आम्हाला पहिले आलो ना तेव्हा एकदम पस्तावा झाला का बाबा कशाला आलो आलो लवकर. पण आता जसं बैल बाजारमध्ये एंटर केला ना, जाम भारी वाटला. 4 वर्ष याला कंटिन्यू येत आहो, पण ह्यो पहिला वर्ष आहे का पुरा एकदम बैल बाजार एकदम भरलेला दिसला आम्हाला आज. तुम्ही कुठं पण बघा बैलाच दिसतील. हे बघा शार.
चल धरतो रे.
तर बघा मित्रांनो, किती भारी भारी बैल आहे.
कोंडाचा नाही, गोजीरवाणी.
गोजीरवाणी नको, जाम रागा ना बघ बाई, खतरनाक काम हो, एकदम मार्केट जाम आहे.
गाडीचा नंबर तरी घे ना.
कुठले सांग ना, पहिले एक्सप्लोर करू दे ना मला सगळा. एक्सप्लोरिंग म्हसा बैल बाजार. चांगला आहे. डॉन म्हणतात डॉन. काय बोलू, बोला शब्द नाही माझ्याजवळ. हा अक्षय भाऊ बघ ना, खतरनाक काम हो. बाबा अक्षय भाऊ जिंदगी नावर बैल नव्हतं बघले म्हणे. तर मित्रांनो, सोशली मला थोडीशी माहिती मिळाली, जे मी सर्च केलेला त्यानुसार हा बैल बाजार जवळजवळ 200 ते 250 एकरमध्ये वसलेला आहे. मला पहिले विश्वास नव्हता बसला की एवढा, पण इथं आज बघितला ना, खतरनाक काम आहे एकदम. आम्ही जवळजवळ 1 तास झाला फिरतो बैला बघत.
बैला काय संपत नाही, मग तो एरिया काय संपत नाही.
हो भाई पिसाले तर कुठेच जाऊ नका, तुम्ही बघत राहा, तुम्हाला सगळं बघायला भेटेल आपल्या ब्लॉगमध्ये. हरण्यासारखं आहे ना जरा जरा.
याची डील फायनल झाली वाटतं. गुलाल पडला म्हणजे याची खरेदी केली कोणीतरी. काहीच आम्ही एक खरेदी केलेला आहे शंख आमचे
आमदार आमदार साहेब.
अपकमिंग स्टारला. नाही का पवन? बरोबर ना? पवन नाराज आहे का तर नेट चालत नाही, स्नॅप टाकत आहे पवनला. काय हरकत नाही. स्विगीचे कपडे घातले आणि म्हशाची बॅट घेतली नाही, इनर कुठल्या घेतल्या आणि काय माहीत. नुसती बॅट नुसती फिरवत फिरवतच आले. काय बोलायचं आता. तर गाईज, बाबा बाबा, रेकॉर्ड ब्रेक बैल बाजार, रेकॉर्ड ब्रेक बैल बाजार आहे यावर्षीचा. यावर्षी शर्यती पण जास्त प्रमाणात लोकांना आवड निर्माण झाली आणि बैल बाजार पण तसाच एकदम गजबजीत भरले. खतरनाक काम. ओ my God. आणि पागल जातो, पब्लिक गेली कुठे? सगळी पब्लिक इकडे बैल बाजार आले बैला बघायला.
इथं टॉपचा असेल ना.
हो. तर काय सगळ्यात भारीवाला बैल दिसला मला. कधीपासून फिरता हो, पण याच्यापेक्षा भारी बैल दिसलाच नाही. पुष्पा. मित्रांनो, आमचा हसू काय आवरा नाही, कारण की पवनने चालता चालता केक कापलेला आहे. बर्थडे सेलिब्रेशन केला त्यांनी म्हशाचा.
केक एक, बड्डे अनेक.
<laughs> नाही नाही नाही, बर्थडे आणि नाही नाही, बर्थडे एक केक आणि का तिथं येड्या.
केक एक.
चला मग आता बैला बघा तुम्ही, आम्हाला काय बघता हो. आता आपण बेस्ट ऑफ आदात मध्ये आलेलो आहे. बघा किती भारी भारी आहेत आदात वासरू आणि सगळं. हो, हे बाईला लांबशेच बघून आल्या हो. तेच ना.
हा, ठीक आहे.
या साईडला ना अख्खी गुलालाची मानकरी आहे. यांना नवीन मालक भेटला ना आता. भारी आहे ना रे भाऊ.
ही गुलाल माग.
पण पवनला जुनाच मालक आहे. चला मित्रांनो, आस्ते आस्ते आपण बैल बाजाराच्या बाहेर चाललो. आता मस्त जेवू आणि जेवल्यानंतर परत जाऊ फिरायला बैल बाजार. आणि इथे आहेत गावठी कोंबडे. पवन, तू बॉयलर खात.
कोंबरा कोंबरा 11 तुझे दोस्ताची कोंबरा 11.
वेणू, तुमचा कोंबडा येलो भाऊ. प्रमोशन केला वेणू तुझ्या ब्लॉग मध्ये, माझे थोडीशी इज्जत द्या आम्हाला.
नाही पण तू मला केला नाही कोंबरा 11 मध्ये. कोंबरा 11चा मला ओपन गेला का नाही अजून?
तर गाई जेव्हा आलो तेव्हा एक पण नव्हता, यांची दुकानं पण नव्हती चालू झाली. आता पण समजा चालू नाही झालेली. असं वाटलेलं का फसली गेम येऊन आज, पण गर्दीचा प्रमाण वाढतच चालले.
भरलं म्हणून भरून घेतले.
हे बघा मागं पुढं.
Not जरा.
जमले काम.
नाही, वाचलं.
मित्रांनो, आम्ही आलेलो मार्केट बघायला. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक बघा ना, जरा मनाला बरं वाटलं, एकदम भारी वाटलं, फ्रेश झालो एकदम बघूनच. तर मग चला गाईज, आम्हाला जो सामान पाहिजे होता तो भेटला. हे बघू शकता, हे बघा पाण्याच्या बाटलीचा एक बॉक्स भेटले, 10 वेळा यायला नको. आणि आम्ही सेल पण करू, जर कोणाला पाहिजे असेल तर आम्हाला डबल रेट भेटला तर आम्ही सेल पण करू. तर चला मग. तर गाईज, अशी तऱ्हेने जेवणाचा प्रोग्राम चालू झालेला आहे.
आवाज येतो यांचा गाड्यांचा.
जो इकडं आहे, इथं भात आणि हे कुठे आहे रे? दुसरा वस्तू कुठे आहे आपली?
पत्रावले रे बेटू एक.
तर चला गाईज, एकदम कुकिंगच्या लुकमध्ये आता जाऊ आपण बनवायला. हे स्टार्ट केले, त्याचा एंड मी करणार आहे. तर बघा आमचा टमाटा, लिंबू, कांदा, मिरची, हे हमारे कबाब गुरु आमचे स्नॅप किंग पवन गुरव. आणि इकडे होणार आहे मटन आणि भात जवळजवळ आमचा रेडी झालेला आहे. तर चला मग आता मी करतो सुरुवात. तर गाईज, कधी न काम करणार बघ्या काम करायला बिलगले आज, बघू शकता तुम्ही.
काय तू तर गाईज आम्हाला बकासूर भेटले इथं. डॉन डॉन दिसला, डॉन. अख्खा मसा फिरलो, डॉन दिसला. यो काय गुलाल पडले यो. आता फिरून फिरून जाम वैतागलो. आता काहीतरी आम्ही खरेदी करायचं, ब्लँकेट वगैरे, ब्लँकेट कोयतं बियतं काय घेतं नाही बघू. थोडासा आता निंबू सरबतचा स्वाद घेऊ. चला मग गाईज आम्ही आता गोला घेतले खायला. निंबू सरबत लगेच खपतं बघून, गोलाने लगेच खपत.
त्याच्यामुळे नाही ना, नाही समजते गोष्ट काय.
चला मग. तर गाईज फिरून फिरून कंटाळलो, पण अजून बैल बाजार संपत नाही ना, बैल पण संपत नाही. तर आम्हाला आता आला कंटाळा, तर आम्ही आता जाऊ बहुतेक तरी शॉपिंग करायला जाऊ काहीतरी. यावेळी थांबल्या आणि काहीतरी जेवायला इथं. गाईज मोठी डील चालू आहे इथं, मला काही दिसत नाही पण मोठी डील चालू आहे. तर गाईज बघा यांची पण नवीन खरेदी झाले. आणि अशा तऱ्हेने बैल बाजार जवळजवळ संपत आला. आपण आता जाऊ मार्केटला, आपण काहीतरी सामान खरेदी करू. तर चला. तर गाईज बघू शकता आम्ही ही खरेदी केलेली आहे आमच्या बाईला.
भाऊचा कसा साखरपुड्याला भाऊजी घेतलेलं आहे गेल्या माणसाला.
हा, अजून एक दुसरा घेतला बघा. तर तुम्ही इज्जत द्या आपल्या ब्लॉगला.
बाकी नाही.
It's done. आणि अशा तऱ्हेने मी माझा लुक पण चेंज केला. पण कसा वाटेल लुक आपला परत दुसरा आहे ना विषय.
गरम होतं.
आणि यावेळी बघितलेले आहेत भुसे, मासे पकडायचा जाळा बोलतात त्याला. गाईज आता आम्ही टोपल्या बघायला आलो, तर त्यांची बार्गेनिंग चालू आहे.
हे भाऊला भाकरी बदल.
कसा काय विषय बघू, आपल्याला आता लाईव्ह बार्गेनिंग दाखवतो.
कशी करायची बघा तुम्ही.
आता दुसऱ्या दुकानात घुसल्यान बघू व्हिडिओ. टोपल्या घ्यायला किती रुपये? पवन जमले काम?
जमले.
बाबा धन्यवाद बाबा, तुमचा आभारी आहो आम्ही.
अरे मालच चांगला आहे, मालच चांगला आहे माझा.
धन्यवाद.
नमस्कार करा ब्लॉग मध्ये सगळे, काहीतरी बोला ना आता. नमस्कार नमस्कार बोला काहीतरी.
अहो माल चांगला आहे, घ्या. नमस्कार.
हा
ही वेगळी आहे का?
एकच आहे.
एकच.
बघ, सेम आहे ना? चल बरोबर ही बाई.
हे घे चल कंची पण आता घ्यायची ते. गेले एक मिनिट गेले इथं.
एक घेतो, एक घेतली.
मोर ऍड सुप सुप सुपू सुपला सुप सुपू सुपला
सुकली सोन्या.
शी सुपली सोन्याची. चला मग अजून काय भेटत बघा तुम्ही.
जा.
तर मित्रांनो अजून जत्रा चालू पण नाही झाली, उद्यापासून चालू होणार आहे 13 तारखेपासून. आणि 12 तारखेला गर्दी बघा. तर गाईच
नाही नाही,
अजून एक खरेदी केली आम्ही. हे बघा असा विषय आहे का भाऊ?
गदा गदा.
गाईच बघा कसं घेतले. यांचा अजून पोट भरला नाही, अजून एक घ्यायला आल्या. सगळ्यांना घेतलेला पण एक मेन माणसाला घ्यायचं राहिलेली वस्तू त्याला घेतली. फ्लावर्स, हे फ्लावर्स.
मॉल मध्ये बसलो होतो इकालो.
<laughs> बस बस मॉल मध्ये बस इकाला.
मॉल मध्ये जायला लागेल. सुपली काला.
सुपला शॉट. ए अक्षय भाऊ, अय पिंजरा आला. तर मित्रांनो बघा किती खरेदी केली हवी. ही आवडी माझ्याजवळ आहे. चला आता आम्ही चाललो घरा.
चटपटी.
राज फिरलो, राज खरेदी केली, थकलो आता, निघलो घरच्या रस्त्याला. बघू आता कारमध्ये जायला भेटतं का बाईकवर जायला भेटतं मला. तिथं गेल्यावरच एंड करतो आम्ही ब्लॉग.
बाईक व बाईक व भाऊ.
तर चला मग मित्रांनो, एक नंबर गेला आजचा दिवस ना, खूप भारी एक्सपिरियन्स आला आम्हाला. तसं आम्ही दरवर्षी येत आहोत. तर आता आपण आपल्या ब्लॉगला एंड करू. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब नक्की करा, तुम्ही सबस्क्राईब करत नाही हो.